सगळ्यात पहिल्यांदा भावांनो तुम्ही स्वामींची मूर्ती बघा, किती मस्त आहे. पाच वाजता बरोबर आम्ही अक्कलकोटला पोचलेलो आणि या भक्तिनिवास हॉलमध्ये आम्ही रूम घेतली. तीस फुटी स्वामींच्या मूर्तीजवळ जाऊन मस्तपैकी असा फोटो काढला. त्याच्यानंतर कनी भावांनो आम्ही ही बाग बघायला गेलो बघा. मस्तपैकी असं वेगवेगळे तिथं पुतळा आहेत आणि या बागेत एंट्री करायला कनी पाच रुपये तिकीट. चिल्ली गँग सगळे कनी सगळे जाऊन कनी प्राण्यांवर फोटो काढायला आणि आमचं संतोषदा कसं त्या कासवावर बसलेलं बघा. पुरी असं पांड्याच्या खुशीत जाऊन बसलेल्या आणि पिल्लं आमचं केवढं घाबरलेलं बघा फोटो काढताना. आणि त्याला व्हिडिओत घेतले की नाही मला चेनच पडत नाही. फॅमिली खुश तर आपण खुश, तुम्ही खुश भावानो तर मी पण खुश. मम्मी मावशी त्यांना अशी बसलेली, त्यातनं उठवलं आणि ह्याच्यावर कनी बसून कनी जरासं असं गार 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 फिरवलं. पोरी कनी असं झोपाळ्या घ्यायला कनी लय खुश झालत्या आणि त्यांच्या आनंदात होत्या. बरोबर आठ वाजता कनी भावानो प्रसाद चालू होतो अक्कलकोटला, तिथं जाऊन प्रसादाचा लाभ घेतला. आणि ह्या दोन गाड्या भावांनो लता मंगेशकरांनी कनी भेट म्हणून दिल्यात बघा. त्याच्यानंतर भावांनो ह्यो दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. आम्ही तिघंजण लवकर उठलेलो आणि गुरुवार आहे म्हणून कनी काकड आरतीला जाऊयाच म्हटलं. आणि भावांनो आमचं नशीब आम्हाला काकड आरती मिळाली. त्याच्यानंतर भावांनो आम्ही आलो पंढरपूरला, तिथं विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेतलं. संध्याकाळी पाच सहा वाजता बरोबर कनी नरसोवाडीला आलो आणि जेवून तेन कनी आम्ही मस्तपैकी गाडीत बसलो. प्रवास आमचा एक नंबर झाला, मस्तपैकी एन्जॉय झाला, देवदर्शन एक नंबर झालं. आणि संतोषाने एक नंबर आणि मस्तपैकी ड्रायव्हिंग करून बरोबर दहा वाजता आम्हाला घरला सोडलं बघा.